shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थीचे व्रत केले जाते. या दिवशी गणपतीची विधिवत पूजा करण्याबरोबरच उपवास करायची ही परंपरा आहे. फाल्गुन मास अर्थात आपल्या मराठी वर्षातील शेवटचा महिना आणि त्यात आली आहे ही चतुर्थी. ह्या चतुर्थीला भालचंद्र संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखलं जातं. 28 मार्च रोजी संध्याकाळी 6:56 चतुर्थी तिथी सुरू होईल आणि 29 मार्च रोजी रात्री 8:20 समाप्त होईल. आणि उदय तिथीनुसार जे आहे हे व्रत आज केले जाईल. आणि आज चंद्रोदयाची वेळ जी आहे ती रात्री 9:28 आहे. ganpati बाप्पाला प्रथम पूजनीय देवता म्हटलं जातं. ganpati हा विघ्नहर्ता असल्यामुळे प्रत्येकाच्या वाटेत असणारे जेवढे पण विघ्न आहेत ते दूर करतात. श्री गणेशाच्या आशीर्वादाने कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश हे मिळत असतं. संकष्टी चतुर्थीचे व्रत देखील ganpati बाप्पांना समर्पित आहे. भालचंद्र संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने जीवनातील सर्व अडकलेली कामं पूर्ण होतात, तसंच सुख समृद्धी मिळते. आजच्या दिवशी आपल्याला ganpati बाप्पांची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं आणि आपल्या सर्व विघ्नांपासून आपल्याला मुक्तता देखील मिळते. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी घरातून ही एक वस्तू बाहेर फेकून द्यायची, ज्यामुळे आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास होणार आहे. आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे मिळालं पाहिजे. जर ते नोकरी करत असतील तर त्यांना नोकरीमध्ये प्रमोशन मिळालं पाहिजे. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास हा लक्षात राहिला पाहिजे, किंवा ते व्यवसाय करत असेल तर त्यांना व्यवसायामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्या मुलांना जर नजर लागलेली असेल तरी तुम्ही पाहिलं असेल लहान मुलं आहेत ती वारंवार चिडचिड करतात, आजारी पडतात, जेवणच जेवत नाही, अभ्यास करतात पण त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही, की आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही, त्यांच्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या येतात, त्यांना व्यवसायामध्ये यश मिळत नाही किंवा त्यांचं लग्न जुळण्यामध्ये काही समस्या येतात. तर अशा प्रकारच्या जर समस्या तुमच्या मुलांच्या जीवनामध्ये सुद्धा उद्भवत असतील तर प्रत्येक आईवडिलांनी हा प्रभावी उपाय जो आहे तो आजच्या दिवशी करायचा आहे.
तर ह्या उपायाकरता आपल्याला 11 अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. ह्या लवंगा व्यवस्थित पाहून घ्या, ते कुठेही खराब झालेल्या नसाव्या. ह्या 11 लवंगा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला 11 लवंगा लागणार. जर तुम्हाला 2 मुलं असतील तर तुम्हाला दोन्ही मुलांकरता वेगवेगळ्या 11-11 लवंगा ह्या घ्यायच्यात. आणि आपल्या मुलाच्या डोक्यावरनं आपल्याला जसा घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे आपल्याला 7 वेळा गोलाकारमध्ये फिरवून घ्यायचे आहेत. आणि ह्या लवंगा ज्या आपल्या घरापासून थोडा लांब नेऊन एखादं चौक असेल तर तिकडे टाकू शकतात किंवा अशा ठिकाणी टाकायचं ज्याच्यावर कोणाचा कधीही पाय पडला नाही पाहिजे. कारण आपल्या मुलांच्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहेत, नकारात्मकता आहे, दारिद्र्य आहे, ते आपण आपल्या घरातनं बाहेर काढून टाकलेलं आहे आणि त्याच्यावर कोणाचा दुसऱ्याचा पाय पडल्यामुळे त्यांना त्याचा त्रास झाला नाही पाहिजे, ह्याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. किंवा तुम्ही जर गावात साईडला राहत असतील तर तुमच्याकडे चूल पेटवत असतील तर ह्या वस्तू ज्या, ह्या ज्या लवंग आहेत त्या चुलीमध्ये पेटवल्या तरीही चालणार आहेत. ज्याप्रमाणे लवंग आपल्या जेवणाची चव वाढवतात त्याचप्रमाणे जर असे आपण काही उपाय केले तर त्यामुळे आपल्या मुलांच्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे म्हणजे नजर दोष असतील, करणी बाधा, इडा पिडा ह्या सर्व दूर करण्यामध्ये खूपच प्रभावी ठरतात. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, नवरा बायकोचं पटत नसेल किंवा मुलांचं पटत नसेल किंवा मोठं कुटुंब आहे तर मोठं कुटुंबामध्ये सुद्धा एक दुसऱ्याचं पटत नसेल, कोणाला एक दुसऱ्याचं तोंडसुद्धा पाहावंसं वाटत नसेल, त्याचबरोबर घरामध्ये पैसा येतोय पण आलेला पैसा घरामध्ये स्थिर राहत नसेल तर हा प्रभावी उपायसुद्धा तुम्हाला आवर्जून आज संध्याकाळी करायचा आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत, चिमूटभर खडे मीठ घ्यायचं आहे, त्याचबरोबर चिमूटभर आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे, त्याचबरोबर 2 अखंड लवंगासुद्धा घ्यायच्या. तर ह्या चारही वस्तू आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्यात आणि आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य आहेत प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला 7 वेळा ह्या वस्तू उतरवायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्या सर्व घरामध्ये सुद्धा आपल्याला ही वस्तू जी आहे फिरवायची आहे आणि त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला 7 वेळा ह्या वस्तू उतरवून घ्यायच्या. उतरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की ह्या वस्तूंबरोबर माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, दारिद्र्य, इडापिडा आहे, करणी बाधा आहे, नजर दोष असेल, हे सर्व मी काढून टाकले आहेत आणि माझ्या घराची भरभरून प्रगती अशी झालेली आहे. अशा रीतीने आपल्या मनामध्ये भाव असला पाहिजे आणि ह्या वस्तूसुद्धा आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून आपल्याला 7 वेळा उतरवायच्यात आणि त्यानंतर आपल्या घरापासून थोडं लांब दक्षिण दिशेला आपल्याला नेऊन फेकायच्यात. फेकताना फक्त तुम्हाला काळजी एवढी घ्यायची की ह्याच्यावर कोणाचा पाय हा पडला नाही पाहिजे, कारण आपल्या घरातले दोष जे आहेत, नकारात्मकता आहे, ते आपण आपल्या घरातनं बाहेर काढून घेतलेली आहे. अतिशय प्रभावी असे हे उपाय आहेत. आज आहे संकष्टी. संकष्टी ही ganpati बाप्पांना समर्पित आहे आणि ganpati बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत आणि जर आजच्या दिवसाला आपण हे दोन्ही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे जेवढे पण सदस्य आहे प्रत्येक सदस्याची भरभरून अशी प्रगती होणार आहे. त्यांच्या जीवनामध्ये असणारे सर्व अडथळे, विघ्न, दोष, दारिद्र्य नष्ट होऊन त्यांची चहूबाजूने भरभराटही होणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.